Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महादेवाच्या मंदिरासमोर नंदी असतो. नाशिकच्या रामकुंड परिसरात कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे. पुरातन अशा या कपालेश्वर मंदिरात महादेवाच्या पिंडीसमोर नंदीच नाहीये. तसंच महाशिवरात्री निमित्तानं महाराष्ट्रभरातून तसंच इतर जिल्ह्यातून देखील कपालेश्वराच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. महाशिवरात्रीच्या पर्वावर या ठिकाणी भाविकांची अलोट अशी गर्दी दिसून आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
नमस्कार, मी प्रकाश धुर्वे. आपण पाहत आहात Daksh Police News. मी आता कपालेश्वर मंदिर आहे. महाशिवरात्र निमित्ताने याच मंदिरात मी आता आपल्याला काही गर्दी दाखवतोय. कपालेश्वर मंदिर या ठिकाणी खरं तर या कपालेश्वर मंदिराचं विशिष्ट असं आहे की या ठिकाणी नंदी नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून भाविक या ठिकाणी दर्शनसाठी येत असतात. आपण बघू शकतो या ठिकाणी आपण याच कपालेश्वर मंदिराला रांगच रांग भाविकांची या ठिकाणी रांग दिसून येत आहे. या ठिकाणी आपल्याला गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पोलिसांचा देखील बंद येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हर हर महादेवाच्या घोषणा देखील या ठिकाणी भाविक करत आहे. आपण आता त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल?
खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर आणि महादेवाची भक्ती केल्याने अतिशय आनंद मिळतो, प्रसन्नता खूप.
या ठिकाणी भाविकांमध्ये प्रसन्न खूप आहे आणि या ठिकाणी इथं आल्यानंतर भाविकांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात अशी देखील भक्तांमध्ये चर्चा आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.